सरपंच रितू ठोंबरे यांनी केले रक्तदान. नामदार रविंद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केले रक्तदान शिबिर. महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि रायगडचे माजी पालकमंत्री रविंद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्ष खालापूर तालुक्याच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. महाराष्ट्र राज्य सरकारमधील वजनदार आणि कार्यकुशल सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त खालापूर तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात चौक सरपंच रितू ठोंबरे यांनी रक्तदान करून शिबिराचे उद्घाटन केले. रायगड हॉस्पिटल आणि ब्लड बँक कर्जत यांच्या सहकार्याने चौक येथील ज्येष्ठ नागरिक सभागृहात रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी उत्तर रायगड भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष सुधीर ठोंबरे, खालापूर तालुका अध्यक्ष प्रवीण मोरे, सरपंच रितू ठोंबरे, चौक शहर अध्यक्ष गणेश कदम, माजी तालुका अध्यक्ष रामदास ठोंबरे, गणेश मुकादम, दर्शन पोलेकर, तुपगाव सरपंच रवींद्र कुंभार यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम, चौक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.